यशस्वी प्रेम. महाराष्ट्रातील एका छोट्याशा गावात वसलेल्या रमणीय निसर्गाच्या कुशीत, जिथे डोंगर दऱ्यांच्या मधून वाहणाऱ्या नदीच्या खळखळाटात आणि शेतातील हिरवाईत एका अनोख्या प्रेमाची कथा फुलली. ही कथा आहे राधा आणि कृष्णाची, दोन निरागस मनांची, ज्यांच्या हृदयात एकमेकांबद्दलचे प्रेम हळूहळू अंकुरले. राधा आणि कृष्ण एकाच गावात राहत होते. राधा एका गरीब शेतकरी कुटुंबातील मुलगी होती, तर कृष्ण गावातील जमीनदाराचा मुलगा होता. राधा शांत, लाघवी आणि मेहनती होती, तर कृष्ण मनमिळावू, हुशार आणि संवेदनशील होता. लहानपणापासूनच ते दोघे चांगले मित्र होते. शाळेत एकत्र जाणं, नदीकाठी खेळणं, शेतात मदत करणं अशा अनेक गोष्टींमधून त्यांची मैत्री घट्ट होत गेली. जसजसे राधा आणि कृष्ण मोठे होत गेले, तसतसे त्यांच्या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले. राधाच्या साधेपणात आणि निरागसतेत कृष्णाला एक वेगळीच जादू जाणवली, तर कृष्णाच्या प्रेमळ स्वभावात आणि काळजी घेण्याच्या वृत्तीत राधाला आपले सुरक्षित स्थान सापडले. दोघांच्या मनात एकमेकांबद्दलचे प्रेम हळूहळू वाढत गेले, पण दोघांनाही ते व्यक्त करण्याची हिंमत नव्हती. ग्रामीण भागात आजही जाती, पाती आणि सामाजिक बंधने पाळली जातात. राधा आणि कृष्ण वेगवेगळ्या जातींमधील असल्यामुळे त्यांच्या प्रेमात अनेक अडचणी होत्या. राधाच्या घरच्यांना कृष्णासारखा श्रीमंत मुलगा जावई म्हणून हवा होता, तर कृष्णाच्या घरच्यांना एका गरीब शेतकरी कुटुंबातील मुलगी सून म्हणून नको होती. पण राधा आणि कृष्णासाठी आता मोठा प्रसंग निर्माण झाला होता. गावातील लोकांच्या नजरा चुकवून राधा आणि कृष्ण एकमेकांना भेटत असत. नदीकाठी, शेतात, मंदिरात अशा अनेक ठिकाणी ते आपल्या भावना एकमेकांसोबत वाटून घेत असत. राधाच्या आईला त्यांच्या नात्याबद्दल कळल्यावर तिने राधाला कृष्णापासून दूर राहण्यास सांगितले. कृष्णाच्या घरी पण ही गोष्ट माहीत झाली होती, म्हणून त्याच्या वडिलांनीही त्याला राधाला विसरण्यास सांगितले. पण राधा आणि कृष्ण आपल्या प्रेमावर ठाम होते. राधा आणि कृष्ण आपल्या प्रेमासाठी समाजाशी आणि कुटुंबाशी लढायला तयार होते. त्यांनी गावातून पळून जाण्याचा निर्णय घेतला. एका रात्री ते दोघे घरून निघाले आणि शहराकडे निघाले. शहरात त्यांना अनेक अडचणी आल्या, पण त्यांनी एकमेकांची साथ सोडली नाही. राधा आणि कृष्ण शोधूनही दोघांच्या घरच्यांना दिसत नव्हते, म्हणून घरच्यांनी शोधणे थांबविले. बऱ्याच महिन्यांनी अखेर एक दिवस दोघीही गावी आले. कृष्ण राधाला घेऊन दारात उभे राहिले. त्यावेळी राधेच्या कडेवर सुंदर बाळ होते. तेव्हा घरच्यांनी काही एक तक्रार न करता भाकरीचा तुकडा अंगावरून काढला आणि डोक्याला टिळा लावून घरात प्रवेश दिला. कोणी काहीच बोलले नाही. राधा आणि कृष्णाच्या प्रेमाचा विजय झाला. त्यांच्या घरच्यांनी आणि गावकऱ्यांनी त्यांचे नाते स्वीकारले. राधा आणि कृष्ण पुन्हा गावात आले, आनंदाने जगू लागले. त्यांच्या प्रेमामुळे गावातील लोकांच्या दृष्टिकोनात बदल झाला आणि जाती पातींच्या भिंती हळूहळू ढासळू लागल्या. राधा आणि कृष्णाची ही प्रेमकथा ग्रामीण भागातील तरुणांना प्रेरणा देणारी आहे. त्यांच्या प्रेमामुळे समाजात सकारात्मक बदल घडून आले. ही कथा आपल्याला शिकवते की प्रेम हेच जीवनातील सर्वात मोठे सत्य आहे.
कथा आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या कथेत.